निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेडच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. कराड विजया माने प्रतिनिधींसोबत मिलिंदा पवार. निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेडच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेडच्या मार्फत दरमहा थोडी थोडी गुंतवणूक करून आयुष्य व आपले भविष्य समृद्ध बनवा, विजय बाळकृष्ण जाधव यांचे वक्तव्य. निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेड चेअरमन विजय बाळकृष्ण जाधव, चेअरमन प्रकाश भीमराव जाधव, सर्व संचालक मंडळ आणि सेवक वर्गाच्या वतीने वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा दिल्या. निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेड वैशिष्ट्ये: बँकेने दोन ते पन्नास कोटी ठेवी पूर्ण केल्या. वर्धापन दिनानिमित्त महिला सभासद यांच्यासाठी हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बँकेने ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी अर्धा टक्का व्याजदर दिला आहे. बँकेने सामान्य नागरिकांसाठी अल्पमुदत कर्ज योजना नव्याने राबवली आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेड घेऊन येत आहे जास्त व्याजदर व ठेवीतून मिळणारा लाभ. ज्येष्ठ नागरिकांसाठी गुंतवणूक करण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण म्हणजे निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेड कराड. तरी या सर्व योजनांचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन चेअरमन प्रकाश भीमराव जाधव यांनी केले आहे. यावेळी हनुमंतराव जगदाळे, नंदकुमार जाधव, जिजाबा साळुंखे, सदानंद जाधव, सुरेश जाधव, सचिन सवने, मारुती बुधे, मोहनराव जाधव, मुरलीधर जाधव, उदय नांगरे, अनिल जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.